वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्यासाठी वाहतूक पोलीस विभागासोबत मदतनीस म्हणून ट्रॅफिक वॉर्डनची नियुक्ती केली जाते. त्या अनुषंगाने अंबरनाथ नगरपालिकेने देखील वीस ट्रॅफिक वॉर्डनची नियुक्ती केली आहे. मात्र गेल्या चार महिन्यांपासून या ट्रॅफिक वॉर्डन कामगारांचे अंबरनाथ नगरपालिकेने मानधन थकवल्याने नाराजी व्यक्त केली जात आहे. अंबरनाथ वाहतूक विभागाकडे अंबरनाथ आणि बदलापूर अशा दोन शहरांचा वाहतूक सुरळीत व सुरक्षित कारभार आहे. त्याकरिता अवघे चौतीस वाहतूक कर्मचारी व अधिकारी कार्यरत आहे. दरम्यान झपाट्याने वाढत असलेले या दोन शहरांकरिता मनुष्यबळ खूप कमी आहे. वाहनांची दिवसेंदिवस संख्या वाढत आहे. अशाच परिस्थितीत पोलिसांना मदतीस म्हणून अंबरनाथ नगरपालिकेने वीस ट्रॅफिक वॉर्डनची नेमणूक केली आहे. मात्र गेल्या चार महिन्यांपासून या वॉर्डनला त्यांचे मानधन मिळाले नाही. या मानधनाकरिता दरवर्षी अंबरनाथ नगरपालिका आर्थिक तरतूद करत असते. या तरतुदीमधून ट्रॅफिक वॉर्डनना मानधन दिले जाते. मात्र गेल्या चार महिन्यांपासून मानधन न मिळाल्याने ट्रॅफिक वॉर्डनमध्ये नाराजी पसरली आहे. Bureau report, NyayDarbar, Ambernath.